हां. गवंडी कामगारांना पेटी वाटप व बांधकामाचे साहित्य वाटपाकरिता टोकन मुर्डे लॉन पिपरी मेघे येथे वाटण्यात आले होते. काल दिनांक 24 सप्टेंबर रोजी या ठिकाणी 1200 कुपनांचा वाटप केला होता. त्याकरिता आज इथे लोकांची गर्दी पाहायला मिळत आहे आणि रात्रीतूनच या ठिकाणी बॅनर लावण्यात आले होते की या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा वाटप होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी बरीचशी गर्दी नागरिकांची दिसत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील बंदोबस्तात दिसत आहे. आपल्यासोबत काही नागरिक उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तुम्हाला या ठिकाणी कोणी बोलवलं होतं?
या मोबाईलवर आलता.
काय आलं होतं?
का वाटप चालू आहे बा, म्हणून यामुळे आम्ही आलो आहे.
या ठिकाणी तुम्हाला कुपन टोकन देण्यात आले होते?
हो, नाही, काल मिळाला आहे.
आपण आपल्या कोणत्या गावावरून आले होते?
वडगाव कला. हो.
तर मग काय परिस्थिती होती इथे आल्यानंतर तुमची या ठिकाणी?
बंद झालं समजा या खिडक्या मिडक्या म्हणे काल चालू होतं, तोडफोड केली म्हणे, त्याच्याच्यानं म्हणे बंद केलं म्हणे.
बंद आहे म्हणे. तोडफोड केली आहे म्हणे.
आता तुमची शासनाकडे काय मागणी आहे?
मागणी आहे का त्यांना सगळ्याला द्या बा, नाही तर मग गावोगावी
गावगावी ग्रामपंचायतमध्ये त्यांना द्यायला पाहिजे. अशी गर्दी काही होत नाही. हकलून दे.
कोणत्या तालुक्यात? तुमच्या तालुक्यात
म्हणजे शेलू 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 नाही ना, शेलू तालुका येते, शेलू तालुका येते.
वर्धाच येते, वर्धाच.
तुमच्या तालुक्यात हा कार्यक्रम झाला नाही का?
नाही नाही नाही, पेट्याचं वाटप नाही. घरातले आले तर ते काऊन तर त्यानं वाटप नाही केला.
कॅमेरामॅन अक्षय कन्नाकेसोबत मी सागर वैद्य, SAHASIK NEWS 24, Wardha.